सुभाष भामरे नव्हता, पण पियेनी पाणी सुद्धा पाजलं नाही. या लोक 10,000 रुपये.
सुभाष भामरे 10 वर्ष तुझ्या
टँकर का खुलले?
10 वर्षात तपास काय का या गावले पाणी शे का नाही शे? 10 रुपयाना बल्ब सुद्धा नाही खासदार निधी मातीन आमना गावले.
हा, हा. या स्थानिक अडचणी ज्या आहेत या, म्हणजे खासदार ज्या आहेत, हे देशात
लोक भूमिपूजन केली, बोलावा घेता येऊ शकत नाही. पण जिल्हा
तुम्ही एक एकच जण बोला, मी तुम्हाला उत्तर देतो. पहिला काय प्रश्न शे दादा तुला सांग.
पहिला प्रश्न एवढं शे, सुभाष इथे क्लोजर गाडी गेली, 14-15 लोक.
बरोबर, तुम्ही त्याचे फोन करता.
मग ऑफिसले गयात म्हणजे फोन करा ना काय?
अहो,
मी असं म्हणतो, भाजपला मतदानच का करावं? कशामुळे करावं? रेल्वे विकले म्हणून करावं, विमानतळ विकले म्हणून करावं, आमचा येणारा पीक विमा खाल्ला म्हणून करावं, 100-250 रुपयाचा गॅस 1200ला केला म्हणून करावं, का सारा देश बरबाद केला म्हणून करावं? तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करावं? जे बरबडलेले नेते, ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परवा दिवशी महाराष्ट्रात कारवाई होणार. हां, आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवाराचा प्रवेश होतो आणि भ्रष्ट झालेले, देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करा. ते मोठाले काम असते, तालुक्याकडे एखादा प्रोजेक्ट मंजूर करणे, गोरगरिबाला काम मिळणे, सुशिक्षिताला काम मिळणे. उलट अर्थी ह्या सरकारने महाराष्ट्रातले जेवढे हेड ऑफिस होते देशाचे, कारखान्याचे म्हणा, कुठले कुठे वेगवेगळे, ते केलं. एवढ्यांनी थांबलं की सगळ्या नोकऱ्या खाजगी केल्या. मी तर म्हणतो, असं म्हणेल मी, माझं व्यक्तिगत मत आहे, घटना व्यक्ती स्वातंत्र्य, की यांच्यापेक्षा इंग्रज बरे, निजाम बरे, जेवढ्या सात शाह्या होत्या तेवढे बरे. इतके हरामी नीच येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय करावं? हा? अशा दिशेने देश लोकशाही संपुष्टात आणणारा पक्ष, पार्टी आणि हे सरकार आहे. त्याच्यामुळं हे देशाला ठेवणं घातक आहे, वाईट आहे. याच्यामुळं भाजप राहता कामा नये. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की या वेळेस भाजप कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत नेस्तेनाबूत होईन, राहणार नाही. आणि जर नाही केलं तर हे देशाला ठेवणारच नाहीत. मागचा इतिहास घ्या पंजाब हरियाणाचा. लोक जर त्या ठिकाणी उपोषणाला बसले नसते, बसले होते, तर उपोषणाला करण्याचा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला दिला असून त्या ठिकाणी 756 लोक मारले, मेले. बरं, तेवढं लांबचं माहीत नाही. इथं सराटी आंतरवालीमध्ये महात्मा गांधींनी इंग्रजाच्या काळात उपोषण केलं तर गोळ्या नाही घातल्या राव. आणि या ठिकाणी कायद्याचा इतका गैरवापर केला की महिलावर सुद्धा गोळ्या आणि त्याच्यावरच पुन्हा SIT लावा. असं काय कोणा केलं जरांगे पाटलांनी किंवा तिथल्या नागरिकांनी? आणि एवढं बेछूट गोळीबार केला, ते लोक आज बी दवाखान्यात, किती लोक जीवनात
7 डिसेंबरला निर्यात बंदी काही आपला बाबांनी काहीच काही नाही हो. फक्त टनबाजी काही पत्र काढी. हा? बाबा आमना दुश्मन नाही, आमना बांधभाव नाही बाबा. तुम्ही शेतकरी शेत म्हणून वाईट वाटणं आमले. कार्यकर्ताच ना काम शे 100% पक्षाना प्रवेश करवा नाही म्हणजे प्रचार करवा. तर तुम्हाला करते अपेक्षा नव्हती दादा.
खरंच ना दादा, बरं का?
नाही, नाही, नाही.
तुमले बहीण गाळू घेऊ.
मी का ना आजोबा.
दोन दोन तीन तीन.
नाही ना दादा, पाय पडतो.
आजोबा, तुम्ही जर समजा खोटा खोटा पक्षाना जो प्रचार करायला येतो मत नाही द्या.
ऐका, ऐका, एकदम सोपं आहे. मी 71,000 रुपया सोसायटीनं कर्ज घेतलं महाराष्ट्र बँकेनं आणि लाल कांदा लाया, लाल कांदा लाया, अवकाळी पडना, अवकाळी पडना, कांदाना 50% उत्पन्न घटी गे. कांदा जे 71,000 खर्च काय, कांदा जे 15,000 ना दोन ट्राल्या कांदा निघणं 15,000 मा फक्त कवडा ना कांदा 15,000 मा 71,000 खर्च. आणि जर तोच कांदा 4,000 रुपये जायला तर म्हणा खर्च तरी निघेतो ना दादा. दादा, पाय पडत ना, तुम्ही शेतकरी ना दादा. हा? कौतुक करा, 100% करा मोदी साहेब ना. मोदी ना परिवार बी, आम्ही मोदीवरच परिवार मधला असेल. मोदी साहेब अतिशय चांगला माणूस आहे, पण मोदी साहेब पर्यंत कोणी कळावा ना, सांगा ना. का बरं 40% ड्युटी?
नाही, सुभाष दा काम नाही का मोदी पद कळावा ना?
40%.
सुभाष दा फक्त खासदार निवडा पुरताच शे का? मत घ्यावा पुरताच शे का?
40% ड्युटी का बरं लाई विचारा ना, लावा ना फोन.
हा.
बाबांनी काय केलं?
या मिनिटाला कळाय द्या, मग आम्ही उगा बसतो मग लागीच तो का.
एवढा 4-5 दिवसात 40% ड्युटी का बरं लाई विचारा ना, विचारा ना दादा. तुम्ही या परिसर नेतृत्वची एवढी पंचक्रोशीना.
जोरण गावले आम्ही मानतोच, तुम्ही शेत सरपंच म्हणून.
का बोलतात नाही, बोला ना, आमना दोष आहे का?
नाही, दोष नाही, नाही, ते काही म्हणजे वरून नाही, नाही.
मारा आमना कानपटा. मारी घ्या ना आमना कानपटा. आम्ही चुकलोत ना, आम्ही जन्म घेता भारतात.
नाही, नाही.
हा, अजिबात नाही. तुम्ही शेतकरी ना कोणीच नाही.
संदीप दादा, तुम्हाला पाय पडत ना. संदीप दादा, पाय द्या. पाय द्या ना. 40% ड्युटी का बरं? 40%.
टनबाजी नाही, रेकॉर्डिंग का बरं नाही? आमना अधिकार शे तो, आमना अधिकार शे, टनबाजी नाही, रेकॉर्डिंग होईस.
40% ड्युटी का बरं लाई?
मग टनबाजीना काय संबंध शे?
आमचा अधिकार नाही का?
त्याला का खासदारकीले उभं राहणार शे का?
बाबा आमचे
का त्याला आमदारकीले उभं राहणार शे? टनबाजी काल करी?
आमचे खासदार नाही का?
आहेत ना. मग या संदर्भात आपण मागणी करू ना आपण.
यातीन मागे काय के?
आपण लोकसभेत
यातीन मागे काय निवेदन दिला नाहीत का? आंदोलन जया नाहीत का? मला सांगा फक्त, आंदोलन जया नाहीत का?
झाली नाही का?
आंदोलन जया नाहीत का? सुभाष बाबा पात निवेदन दिला नाहीत का? तुम्ही समस्याचं निवारण करा ना. तुम्ही दुसऱ्याला वांडर समजू नका.
समस्यानं निवारण होत.
निवारण
10 वर्ष दिलात ना.
10 वर्ष गंज ना बाबांनी.
काय काय आमना गावात काय काय? आमना गावात काय काय सांगा?
सभा मंडप बांधले.
सभा मंडप पाहिजे बाबांना काम
पाहिजे, पाहिजे.
फरशी सुद्धा नाही झाले.
फरशी नाही, काही नाही, प्लास्टर नाही.
त्यांना पुरा निधी येईल नाही अजून.
ती आमना नाही होईल.
नाही ना.
एक दोन तरी घ्या. मग हे सोडून द्या.
मग 40% ड्युटी.
तुमले बाबा ओळखत, तुम्ही आमना गावात तुम्ही तुमना काम द्या. आहे म्हणा म्हणणं.
बागलाण तालुक्यात डॉक्टर सुभाष भामरे यांच्या माध्यमातून केळझर चारी क्रमांक 8.
ऐकी घ्या, ऐकी घ्या. बोला, बोला.
आम्हाला फक्त कांद्याचं उत्तर द्या. 40% ड्युटी का लावली?
आणि कोणा कुठला कार्यकर्ता जाय, टनबाजी, टूनबाजी, आम्ही टनबाजी नाही करत. आपला सांगतात, आमले काय घेणं नाही. टनबाजी तुम्हाला तुम्हाला घर म्हणा.